नमस्कार मंडळी, श्रीकृष्णा टेक्स्टाईल मार्केटमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की आता पुढं लगन सीझन सराई पुढं तर सुरू होणारच आहे, तर आपण एक शालूचं नवीन कलेक्शन घेऊन आलेलं आहे. नवीन कलेक्शन म्हटलं की काहीतरी वेगळं आला हटके. कॉम्बिनेशन वगैरे बघू शकता, साडीचं खूप सुंदर असं कॉम्बिनेशन झालेलं आहे साडीवरती आणि खूप सुंदर अशी साडी आलेली आहे आपल्या श्रीकृष्णा टेक्स्टाईल मार्केटमध्ये. नवीन शालूचं पूर्ण टोटल लेटेस्ट कलेक्शन आलेलं आहे. कॉम्बिनेशन, पल्लू वगैरे बघू शकतात, कलर वगैरे सर्व याच्यात वेगवेगळे कलर आलेले आहेत. आणि आपल्यापाशी स्टार्टिंग प्राइस राहणार आहे शालूची 999 पासून. तर आपण कलर बघून घेऊ. हा एक कलर, ग्रीन कलर, खूप सुंदर असा ग्रीन कलर आलेला आहे, बघू शकतात. कॉम्बिनेशन वगैरे सर्व व्यवस्थित, एक नंबर कॉम्बिनेशन वगैरे आलेला आहे. हा चिंतामणी कलर, हा येलो कलर, हा मोरपंखी कलर, हा वाईन कलर, हा रेड कलर, हा लाईट लाईट चिंतामणी कलर, हा लाईट ऑरेंज कलर, हा राणी कलर, हा येलो कलर. तर असेच नवीन नवीन कलेक्शन बघण्यासाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा आणि नक्की एक वेळेस श्रीकृष्णा टेक्स्टाईल मार्केटला व्हिजिट करा. धन्यवाद.